आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावस्येला आषाढी अमावस्या किंवा अमावस्या असे म्हणतात. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्या आदल्या दिवशी ही अमावस्या येत असल्याने घरातील सर्व दिव्यांची पूजा केली जाते. श्रावण महिन्याच्या वेगवेगळ्या सणांना वापरले जाणाऱ्या दिव्यांचा हा महिना सुरू होण्याआधीच पूजा करण्याचा सण असतो. दीप अमावस्या म्हणजे आषाढी अमावस्या या दिवशी दीपपूजन करून आगामी श्रावण महिन्याच्या स्वागताची तयारी केली जाते. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचा प्रतीक आहे. त्यामुळे अनेक चांगले वाईट प्रसंगामध्ये आपल्या संस्कृतीत दिव्याला महत्त्व आहे. समृद्धी, मांगल्य आपल्या आयुष्यामध्ये नांदावं या प्रेरणेने आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन करून अमावस्या साजरी केली जाते. तर चला आज मी तुमच्यासोबत शेअर करते की मी माझ्या घरामध्ये दीपपूजन कसे केले. तर अगोदर सर्व दे दिव्यांना स्वच्छ करून घेतले. व्हिडिओमध्ये तर तुम्ही बघितलं असेल. त्यानंतर चौरंगावरती एक पान ठेवलं, त्याच्यावरती अक्षता टाक टाकला. त्यानंतर हळदी कुंकू टाकून आपले गणेश देवताला स्थापन केले. त्यानंतर दोन्ही साईडला या प्रकारे थोडे थोडे तांदूळ टाकले. त्यानंतर आपल्याला या प्रकारे इथे दोन समया स्थापन करायच्या आहे. या प्रकारे तुम्ही बघू शकता, एकदम छान असा मी समया स्वच्छ करून घेतलेल्या आहे. त्यानंतर परत एक पान घेतलं, त्याच्यावर पुन्हा अक्षदा टाकला, हळदी कुंकू लावलं बघा या प्रकारे. त्यानंतर आपल्या घरात जे पण दिवे आहे ते सर्व दिवे याच प्रकारे आपल्याला पानावरती मांडून घ्यायचे आहे. तर बघा इथे मी परत एक पान घेतलेलं आहे, त्याच्यावरती अक्षदा टाकलेला आहे, हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. त्यानंतर खोबरं, खारीक, बदाम, हळकुंड सोबतच सुपारी आणि खडीसाखर ठेवायची आहे. हे सामान आपल्याला पूजासाठी लागणार आहे. त्याचबरोबर आपण जे दिवे ठेवलेले आहे त्याच्यामध्ये आपल्याला वाती ठेवायची आहे. तर बघा या प्रकारे मी सर्व दिव्यांमध्ये वाती ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर एका पानावरती देवा दिव्यांसाठी प्रसाद ठेवलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला हळदी कुंकू लावून सर्व दिव्यांची एकदम छान अशी पूजा करून घ्यायची आहे. तर बघा या प्रकारे आपल्याला सर्व देव दिव्यांची पूजा करून घ्यायची आहे.
आता आपण सर्व दिव्यांना फुलं ठेवून घेऊ. दिवा म्हणजे फक्त प्रकाश नव्हे, तो श्रद्धा, भक्ती आणि आशेचा प्रतीक असतो. आज मी हे छोटंसं फूल अर्पण करते एक मोठ्या भावनेने. देवासमोर ठेवलेले प्रत्येक फूल हे मनापासून प्रार्थना असते. जसा हा दिव दिवा सतत प्रकाशित असतो, तसंच आमच्या आयुष्यातही सतत सकारात्मकतेचे, प्रेमाचा आणि श्रद्धेचा प्रकाश राहो. तर बघा, या प्रकारे आपण एकदम छान असे देवांना फुलं ठेवून घेतले. त्यानंतर आपण छोटीशी आणि एकदम छानशी रांगोळी काढून घेऊ. तर बघा, या प्रकारे मी एकदम छान अशी रांगोळी काढून घेत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर बघा, आपली रांगोळी काढून झालेली आहे. रांगोळी काढून झाल्याच्या नंतर आपल्याला रांगोळीवरती हळदी कुंकू टाकायचं आहे. तर बघा, हळदी कुंकू टाकल्याच्या नंतर आपल्या ज्या मोठ्या समया होत्या त्याला मी एकदम छान असे दोन हार केलेले आहे. तर आपण एकदम छान असे हार बांधून घेऊ. तर बघा, या प्रकारे मी दोन्ही पण हार एकदम छान असे बांधून घेतलेले आहे. तर बघा, आपली पूजा मांडणी झालेली आहे. तर चला आता आपण दीप प्रज्वलित करून घेऊ. तर बघा, या प्रकारे आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तर बघा, या प्रकारे मी सर्व दिवे एकदम छान असे प्रज्वलित करून घेतलेले आहे. तर बघा, आपली पूजा मांडणी एकदम छान अशी झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता. तर मंडळी, आजच्या या दिवशी आपण प्रत्येक दिवा मनापासून उजळला. ही दीप अमावस्या म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे नेणारी वाट. घरात, अंगणात, देवघरात दिवे लागले, पण त्याहीपेक्षा मनातला अंधार दूर झाला, ही खरी कमाई. प्रत्येक दिवा लावताना एक इच्छा केली, एक प्रार्थना केली की आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात आशेचा आणि प्रेमाचा प्रकाश सदैव तवेत राहो. दिव्याचा तो नाजूक पण तेजस्वी प्रकाश आयुष्यातील प्रत्येक क्षणांना साथ देणारा ठरो. चला, ही दिव्यांनी उजळलेली रात्री आपल्या आठवणीत कायमची साठवून ठेवूया आणि दरवर्षी अशीच दीप अमावस्या नव्या भक्तीने आणि श्रद्धेने साजरी करूया. धन्यवाद या प्रवासात माझ्यासोबत राहिलात म्हणून. पुढल्या व्लॉगमध्ये पुन्हा भेटूया.